सेनापतींचा विश्वास, पराक्रम आणि लढाऊ वृत्ती यामुळे स्वराज्याची निर्मिती छत्रपती करू शकले. आता बार्शीचा परगणा विधानसभेसाठी काबीज करण्यासाठी अशाच लढाऊ, विश्वासू आणि पराक्रमी सेनापतींची गरज आहे. काही सेनापती नाराज आहेत, त्यामुळे त्यांची भूमिका स्पष्ट नाही. काहींची मनधरणीही करावी लागणार आहे, तर काही जण स्वतःच परगणा काबीज करण्यासाठी प्रयत्नशील आहेत. त्यामुळे वर्षानुवर्ष बार्शी माझीच आहे असे म्हणणाऱ्यांसाठी रयतेचा कौल महत्वाचा ठरणार आहे. राज्याच्या राजकारणात कितीही घडामोडी झाल्या तरी बार्शी तालुक्यातील राजकारण मात्र विद्यमान आमदार राजेंद्र राऊत, माजी मंत्री दिलीप सोपल यांच्याच अवतीभोवती फिरत राहिले आहे. दोघांनीही तालुक्यात पक्षापेक्षा व्यक्ती महत्वाचा असल्याचे अनेक निवडणुकांमधून दाखवून दिले आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये देखील महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यामध्ये थेट लढत होत असली तरी बार्शी तालुक्यातील खरी लढत राऊत विरोधात सोपल अशीच रंगणार आहे. अनेक इच्छुकांची गर्दी असली तरी इच्छुक महायुती आणि महाविकास आघाडी यातील घटक पक्षातून उमेदवारी मागत असल्यामुळे निवडून येईल अशाच उमेदवाराला वाटाघाटीतून उमेदवारी मिळणार आहे. यात जर तिसरी आघाडी निवडणुकीच्या रिंगणात उतरली तर या दोघांच्याही लढतीवरती परिणाम होऊ शकतो. धाराशिव लोकसभेचे उमेदवार व बार्शीचे नेते भाऊसाहेब आंधळकर यांच्यावर बरेचसे अवलंबून आहेत. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये तालुक्यातील उमेदवारीवरून होणाऱ्या घडामोडी, समर्थकांची धावपळ, जातीय समीकरणे आणि मतदारांचा कौल निर्णायक ठरणार आहे.